नमस्कार, Maya miracle kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी ढोकळा पाहणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे. एक मोठी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन चमचा रवा घेतलेला आहे, एक चमचा मी साखर घेतलेली आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि चिमूटभर हळद घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चम अर्धा लिंबू घेतलेला आहे जो मी पिठामध्ये पिळलेला आहे. त्यानंतर दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण एकत्र मिसळायचं आहे आणि न मिसळल्यानंतर थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ असं सैलसर करायचं आहे. अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, मिडियम असं पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे चांगलं. आणि फेटून घेतल्यानंतर आपल्याला ते पाच मिनटं सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. बघा इथं पीठ आपलं चांगलं सेट झालेलं आहे, म्हणजे मिश्रण एकसारखं एकजीव झालेलं आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळ पण नाही. आता हे पाच मिनिटासाठी मी सेट करण्यासाठी ठेवते, तोपर्यंत आपल्याला कुकरच्या भांड्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. चौबाजूनी सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे. आणि इथंच माझं पीठ सेट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक पॅकेट इनो घालत आहे. आणि इनो घातल्यानंतर आपल्याला पूर्ण पे पीठ आपल्याला परत एकदा एका दिशेनं फिरवायचं आहे. आणि बघा फिरवल्यानंतर ते अगदी पीठ हलकं झालेलं आहे, फुगून ते पीठ वर यायला लागलेलं आहे. बघा इतकं हलकं झालेलं आहे. तर अगदी पीठ त्या कुकरच्या भांड्यामध्ये घालायच्या अगदी पाच मिनटंच आपल्याला इनो आधी घालून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे बघा, आणि मी कुकरच्या भांड्यामध्ये घालत आहे. अगदी ढोकळा छान होतो, मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट असा आपला ढोकळा तयार होतो. तर इथं कुकरमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि स्टँड ठेवलेला आहे आणि हे मी भांडं कुकरमध्ये ठेवलेलं आहे, झाकणही लावलेलं आहे त्याला. आणि नंतर कुकरचं टोपण लावून त्याची शिट्टी काढायची आहे आणि पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथं बाकीची तयारी करून घेऊया. तर इथं गॅसवरती मी पातेलं चढवलेलं आहे बघा, आणि त्याच्यामध्ये दोन चमचा आपल्याला तेल घालायचं आहे फोडणीसाठी. तर तेल आपलं गरम होत आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या ज्या मी आतून चिरलेल्या आहेत त्याही घालायच्या आहेत. आणि नंतर हे थोडंफार तेलामध्ये परतल्यानंतर एक वाटी पाणी घालायचं आहे.
तर इथं बघा मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक चमचा साखर घेतलेली आहे, जी टेबलस्पून आहे. तर तुम्ही इथं दोन चमचे साखर घेऊ शकता आणि हे पाणी आपल्याला उकळी मारायचं आहे. तर इथं उकळी मारताना आपल्याला दिसत आहे बघा, जवळजवळ आपली उकळी तयार होत आहे. त्यामुळे आपल्या ह्या ढोकळ्याला खूप छान टेस्ट येणार आहे. तर इथं बघा आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर बघूया तर मग ढोकळा कसा तयार झाला. छान असं पीठ फुगलेलं आहे बघा. तर बघू शिजलं आहे का. तर मी तर सुरीच्या साच्यानं चेक केलेलं आहे शिजले का, कारण चिटकत नाही आहे. तर आपण एका थाळीमध्ये काढून घ्यायचा आहे आपला ढोकळा. हे बघा माझा अगदी सॉफ्ट झालेला आहे, चांगला फुगलेला आहे बघा ढोकळा. तर इथं दाखवते बघा. आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हा ढोकळा ख कट करून घ्यायचा आहे. तर माझं थोडाफार कोमट झालेला आहे बघा इथं ढोकळा. तर मी कट करते आणि छान अशी जी आपण फोडणी तयार केलेली आहे तर ती फोडणी आपल्याला ह्याच्यावरती घालून घ्यायची आहे. त्यामुळं खूप छान ढोकळ्याला टेस्ट येते. गरम असताना कट केलं तर जरा मोकळा मोकळा सुट्टा सुट्टा असा पडतो. तर गार झाल्यानंतरच तुम्ही कट करा. इथंसुद्धा माझे खूप छान स पीस तयार झालेले आहेत बघा. तर अशाच पद्धतीने व्हिडिओ करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.